नमस्कार मित्रांनो, शेतकरी ज्योतीच किचन व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. पावसाळा चालू झाला आहे, तर पावसाळ्यात नेहमी खावीशी वाटणारी ही चटणी अगदी पारंपरिक पद्धतीची, अगदी मस्त अशी ही आज आपण अगदी वेगळ्या पद्धतीने बोंबलाची चटणी आज मी तुम्हाला इथं सांगणार आहे. बोंबलाच्या चटणीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर सुरुवात करूया. मी इथं बोंबील घेतलेत, जे कट करून घेतलेत छोटे छोटे, अगदी स्वच्छ करून, तुम्ही बघू शकता. एक अर्धी वाटी बोंबील घेतलेत. आता मी इथं लोखंडाची कढई घेतली आहे स्वच्छ करून, ती आता आपल्याला छान तापून द्यायची. नंतर त्याच्यात हे बोंबील आपल्याला छान प्रकारे भाजून घ्यायचेत. बोंबील याच्यासाठी भाजायचे आहेत की ते त्याचा उग्रवास निघून जावा आणि त्याची जी काही राहिलेली घाण आहे ती साफ व्हावी म्हणून बोंबील चांगले छान भाजून घ्यावेत. आणि बोंबील चांगले भाजले की त्याची चवही खूप छान लागते. अगदी पारंपरिक पद्धतीची ही बोंबलाची चटणी आहे, कोकणात अगदी आवडीने बनवली जाते. तर आमची आजी नेहमी बनवायची. तर आता बोंबील छान बज बन भाजलेले आहेत, तर आपण काढून घेऊया. आता मी हे एका प्लेटमध्ये काढून घेते. तुम्ही बघू शकता अगदी छान असे खरपूस बोंबील भाजून घ्यायचे. आता हे भाजलेले बोंबील जे आहेत थोडेसे सुकले, थंड झाले की त्याचे असे छान असे चोळून घ्यायचे, जेणेकरून त्याची राहिलेली घाणसुद्धा निघून जाईल. तुम्ही बघू शकता भरपूर प्रमाणात त्याच्यामधली जी डस्ट आहे ती निघून जाते बोंबील भाजल्यावर आणि घाणसुद्धा पाहू शकता. अगदी स्वच्छ करून आता हे बोंबील आपल्याला एक दहा मिनिटांसाठी भिजत ठेवायचे. तुम्ही बघा अगदी पहिल्या पाण्याने धुवून परत दुसरं पाणी त्याच्यात ओतून ठेवायचं आहे, जेणेकरून अजूनही त्याची घाण निघून जाईल. आता मी इथं वाटणाचं साहित्य घेतलं आहे. इथं भरपूर प्रमाणात मी कोथिंबीर घेतली आहे. भरपूर प्रमाणात जेवढ्या तिखट आपल्याला हवं आहे तशाच मिरच्या घ्यायच्यात. इथं मी आलं घेतलं आहे एक इंच, जे कट करून घेतलं आहे. भरपूर प्रमाणात लसूणसुद्धा घ्यायचा आहे आणि जिरं तर आपलं मेन मेन आहे या चटणीचं, तर जिरं भरपूर प्रमाणात घ्यायचं आहे. मी इथे एक दीड चमचा जिरं घेतलं आहे आणि मीठ घेतलं आहे चवीनुसार. तर चवीनुसारच आता याच्यात आपण हळदसुद्धा घेणार आहोत. तर फक्त एवढेच मसाले याच्यात यूज होणार आहेत. तर खूप अशी चटणी चट चटचटीत अशी मस्त बनते. तर एक मिक्सरचा जार घ्यायचा आहे. आता जे भिजत घातलेले बोंबील आहेत ते स्वच्छ करून या मिक्सरच्या जारमध्ये घालायचे. तुम्ही बघू शकता बोंबील छान भिजलेत आणि आता त्यांचा वासही येत नाही आहे. आपण ते गरम छान असे धुतलेले आहेत परतून. मिक्सरच्या जारमध्ये सगळे बोंबील घालायचे. बघा पाणी तुम्ही किती खराब निघलेलं आहे, एवढे बोंबील आपण स्वच्छ केले तरीही. बोंबलांमध्ये भरपूर प्रमाणात रेतीचं प्रमाण असतं, तर त्यासाठी समुद्रातली वाळू असते, तर त्यासाठी बोंबील चांगले स्वच्छ करून घ्यायचे. त्याच्यानंतर आता मी इथं आलं घातले, मिरच्या, त्याच्यानंतर आता आपण याच्यात घालणार आहोत लसूण. लसूण भरपूर प्रमाणात घ्यायचा आहे, जेणेकरून त्याची चव चांगली यावी.
तर आता याच्यात आपण घालणार आहोत कोथिंबीर. थोडीशी कोथिंबीर आपण फोडणीसाठी ठेवलेली आहे आणि थोडीशी घालायची. आता हे जिरं, जिऱ्यामुळं काय होतं तर चटणीला एक वेगळा स्वाद येतो आणि जिऱ्याशिवाय ही बोंबलाची चटणी अधुरी आहे. तर कधीही जिरं हे भरपूर प्रमाणात घालायचं आहे याच्यामध्ये. आता मीठ चवीनुसार. तर आता हे सगळं वाटण वाटून घ्यायचं आहे. आता हळद घालायची. हे वाटण सगळं आपल्याला या मिक्सरच्या जारमध्ये सगळं एकत्रितच वाटायचं आहे. आता छानपैकी बघा, हे तुम्ही बघू शकता एकदम मस्त असं छान असं बारीक झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता सगळं काही मिक्स झालेलं आहे. वाटण याच्यामध्ये याच्यासाठी वाटायचं आहे की सगळं हे मिश्रण एकजीव झालं पाहिजे, सगळ्याची टेस्ट मसाल्यांची या चटणीला आली पाहिजे या बोंबलांना. त्याच्यामुळं हे एकत्रित वाटण करून घ्यायचं, हे वेगवेगळं नाही वाटायचं. हे एकत्रित वाटण वाटलं जातं कारण आपण बोंबील भिजवलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता एक नंबर असं हे वाट तयार झालेलं आहे. आता कढई छान तापवून घ्यायची, त्याच्यात आता आपण तेल घालूया. कढई छान तापवून घ्यायची, लोखंडाच्या कढईला तापायला जरा वेळ लागतो. तर बघा आता आपण याच्यात घातलेलं आहे तेल. आता घालणार आहोत फोडणीला कोथिंबीर. तर बाकी आपल्याला काहीच फोडणीला दुसरं घालायचं नाही आहे, तर आपण फक्त याच्यात फक्त कोथिंबीरच घालू शकतो. तर ही चटणी तुम्ही अगदी छानपैकी परतून घ्यायची. आता हे केलेलं मिश्रण जे आहे बोंबलाच्या चटणीचं ते छान प्रकारे परतून घ्यायचं. आता ही चटणी छान प्रकारे आपल्याला अगदी मंद गॅसवर खरपूस चांगली परतून घ्यायची. ही चटणी तुम्ही खरपूस भाजून अगदी कुरकुरीत करून जेवणासोबत अगदी लोणच्यासारखी खाऊ शकता किंवा ही चटणी तुम्ही एक आठ दिवसांसाठी फ्रीजमध्ये स्टोअर पण करू शव ठेवू शकता. अगदी मस्त अशी जिभेची चव वाढवणारी ही चटणी आहे. तर तुम्ही तुमच्या घरी नक्की ट्राय करा, एकदम मस्त लागते ही बोंबलाची चटणी. अशा पद्धतीने तुम्ही भरपूर प्रकारच्या बोंबलाच्या चटण्या खाल्ल्या असतील, पण ही शंभर टक्के ही अशा प्रकारची चटणी तुम्ही कधीच खाल्ली नसेल. तर तुम्ही ही चटणी तुमच्या घरी नक्की ट्राय करून बघा. अगदी बेसिक मसाल्यांमध्ये आणि अगदी आपल्या घरगुती साहित्यांमध्ये ही चटणी बनवून तयार होते. तर तुम्ही बघू शकता मस्त अशी मी खरपूस हिला भाजून घेतलेली आहे. तुम्ही बघा एकदम मस्त अशी ही चटणी तयार आहे खरपूस अशी भाजून. तर तुम्हाला ही माझी नवीन बोंबलाच्या चटणीची पद्धत कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हीही अशा प्रकारची चटणी ही बोंबलाची तुमच्या घरी नक्की ट्राय करा. अगदी जर तुमच्या जिभेला चव नसेल तर ही चटणी अगदी तुम्ही आवडीने या पावसाळ्यात नक्की बनवा, खूप छान लागते आणि अगदी आपल्या जिभेची चव वाढवते. तर मस्त अशी बनवून तयार आहे आपली ही बोंबलाची चटणी. ही तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत अगदी आवडीने खाऊ शकता.
तर ही चटणीची रेसिपी बोंबलाच्या तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि चटणीची रेसिपी जर बोंबलाच्या आवडली असेल तर चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. तोपर्यंत धन्यवाद.